तुम्ही कधी विचार केला आहे का की जेव्हा तुमचे जीवन पूर्णपणे अंधारात बुडते, तेव्हा तुमच्या श्रद्धेचा एक छोटासा दिवा किती मोठा चमत्कार करू शकतो? ही कथा आहे अशा एका भक्ताची, ज्याने घोर संकटातही आपली भक्ती सोडली नाही आणि दत्त जयंतीच्या पावन पर्वावर साक्षात त्रिमूर्ती स्वरूप दत्त महाराजांनी एका जटाधारी भिकाऱ्याच्या रूपात येऊन त्याच्या गरिबीचे रूपच पालटून टाकले. फार फार वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. महाराष्ट्राच्या पश्चिम घाटाच्या कुशीत एका शांत पवित्र नदीच्या तीरावर श्रीमंगळ नावाचे एक छोटेसे गाव वसलेले होते. हे गाव निसर्गाने समृद्ध होते, पण त्या गावातील रामराव नावाचा एक साधा शेतकरी मात्र गेल्या काही वर्षांपासून संकटांच्या चक्रात अडकला होता. रामराव दिसायला अगदी सामान्य, पण त्याचे मन हिमालयापेक्षाही अढळ श्रद्धेने भरलेले होते. त्याचे जीवन केवळ शेतीवर नाही, तर दत्त महाराजांच्या नित्य नामस्मरणावर अवलंबून होते. रोज पहाटे उठून थंडगार नदीच्या पाण्यात स्नान करणे आणि त्यानंतर गावाबाहेरच्या जीर्ण औदुंबराच्या झाडाखालील दत्त महाराजांच्या छोट्या देवळाला 108 प्रदक्षिणा पूर्ण करणे हा त्याचा अलिखित नियम होता. प्रदक्षिणा करताना तो दररोज नदीतील एका दगडावर ऐम हे अक्षर कोरून ते महाराजांना अर्पण करत असे. त्याची पत्नी जानकी, जी त्याच्या प्रत्येक नियमात साथ देणारी, शांत आणि सोशिक होती, ती रामरावाच्या भक्तीला नेहमीच आशीर्वाद मानत असे. त्यांच्या घरात साधेपणा होता, पण दत्तभक्तीमुळे एक प्रकारचे दैवी समाधान नांदत होते. पण संकटे कधीच कोणाला विचारून येत नाहीत. सलग 4 वर्षे वरुण राजाने श्रीमंगळ गावाकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले. पहिल्या वर्षी आशा होती, दुसऱ्या वर्षी चिंता वाढली आणि तिसऱ्या वर्षी तर जमीन पूर्णपणे फाटली, विहिरी कोरड्या पडल्या आणि नदीचे पात्र खडकाळ झाले. गावात दुष्काळ आणि उपासमारीचे सावट पसरले. रामरावाने कसेबसे पीक वाचवण्याचा खूप प्रयत्न केला, पण नियतीसमोर त्याचे प्रयत्न थोटे पडले. कुटुंबाला जगवण्यासाठी त्याला गावातील कोंडीबा नावाच्या अत्यंत लोभी आणि निर्दयी सावकाराकडून मोठे कर्ज घ्यावे लागले. कोंडीबा हा केवळ पैसे घेत नव्हता, तर लोकांच्या श्रद्धेची आणि आत्मसन्मानाचीही किंमत वसूल करत होता. पीक नसल्यामुळे रामराव कोंडीबाचे कर्ज फेडू शकला नाही. कोंडीबा आता रामरावाला दररोज अपमानित करू लागला. त्याने प्रथम रामरावाच्या बैलांची जोडी जप्त केली, नंतर शेतीची अवजारे, नांगर, कुळव घेऊन गेला आणि आता तो त्यांच्या लहानशा घराच्या वाड्याच्या कागदपत्रांसाठी घराचा हक्क रामरावाच्या मागे लागला होता. एक दिवस कोंडीबाने भरचौकात रामरावाच्या भक्तीची खिल्ली उडवली. तो उपहासाने म्हणाला, रामराव, अरे तुला दत्त महाराजांचे नामस्मरण करून काय फायदा झाला? तुझ्याकडे देवाच्या पूजेसाठी साधे तेलही नाही. तुझ्या महाराजांनी तुला भुकेले ठेवले आहे. हे ऐकून रामरावाचे डोळे पाण्याने भरले. आपल्या अपमानापेक्षा त्याला आपल्या महाराजांच्या भक्तीचा अपमान सहन झाला नाही. याच दुःखाच्या वातावरणात दत्त जयंतीचा पावन दिवस अवघ्या 7 दिवसांवर येऊन ठेपला होता. 7 दिवस रामरावाने रात्री झोपूनही पाहिले नाही. त्याचे मन आतल्या आत खूप तळमळत होते. त्याने जानकीला सांगितले, जानकी, माझ्या आयुष्यात काहीही उरले नाही. आपले घर गेले तरी चालेल, पण यावर्षीचा दत्त जन्मोत्सव मी मोठ्या निष्ठेने आणि उपासनेने साजरा करणार. जर महाराजांनी मला तारले नाही तर हा माझा महाराजांना केलेला शेवटचा नमस्कार असेल. जानकीने डोळ्यात पाणी आणून फक्त तसेच करा म्हणून त्याला पाठिंबा दिला.
रामरावाने निश्चय केला की तो निर्जला उपवास, पाण्याचा एक थेंबही न घेता करून महाराजांना प्रसन्न करीन. या 7 दिवसांत त्याने घरातील जुनी पितळी भांडी विकली, कारण त्याला पूजेसाठी एक नवीन कापड आणि मंद दिवा लावण्याइतपत तेल खरेदी करायचे होते. दत्त जयंतीच्या 2 दिवस आधीच्या रात्री उपासाने रामरावाचे शरीर पूर्णपणे थकले होते. तो ध्यानस्थ बसला असताना त्याला अचानक मंदिरे नसतानाही खूप दूर कुठेतरी अखंड घंटीचा नाद ऐकू आला. हा नाद इतका मधुर आणि दैवी होता की त्याचे मन पूर्णपणे शांत झाले. त्याला खात्री पटली की महाराजांचा आशीर्वाद त्याच्यासोबत आहे. दत्त जयंतीचा दिवस उजाडला. पहाटेचा गारवा होता, पण रामरावाच्या मनात भक्तीची उष्णता होती. त्याने स्नान केले, पण निर्जला उपवास असल्याने पाणी प्राशन केले नाही. त्याने काल विकत आणलेल्या पिवळ्या कापडाने महाराजांची मूर्ती सजवली. जवळ फक्त एक तुळशीचे पान होते, ते त्याने मूर्तीच्या चरणांवर वाहिले आणि त्याने करुणात्रिपदीचा पाठ सुरू केला. पाठ संपल्यावर रामराव अत्यंत शांत स्थितीत डोळे मिटून बसला होता. त्याचे शरीर थकलेले होते, पण आत्म्यात एक विलक्षण ऊर्जा संचारली होती. त्याच क्षणी त्याला दारातून एका लाकडी दंडाचा आवाज आला. रामरावाने हळूच डोळे उघडले. दारात एक अत्यंत वृद्ध, तेजस्वी जटाधारी साधू उभे होते. त्यांच्या अंगावरचे भगवे वस्त्र जीर्ण झालेले होते, पण त्यांच्या चेहऱ्यावरून आणि डोळ्यांतून एक असामान्य तेज बाहेर पडत होते, जे रामरावाने आयुष्यात कधीही पाहिले नव्हते. साधूचे पाय मातीचे होते, पण त्यांच्या कपाळावरील भस्म आणि जटांनी त्यांना एक दैवी स्वरूप दिले होते. साधू महाराज शांतपणे म्हणाले, भक्ता, आज दत्त जन्मोत्सव आहे आणि मी अनेक दिवसांपासून भुकेला आहे. तुझ्या भक्तीची चर्चा सर्वत्र ऐकली, म्हणून मी तुझ्या दारात आलो आहे. माझ्यासाठी काही भोजन मिळेल काय? रामराव लगेच उठला आणि साधूच्या चरणांवर त्याने आपले डोके ठेवले. त्याचे डोळे अश्रूंनी भरले होते. तो थरथरत म्हणाला, महाराज, मी किती दुर्दैवी आहे. माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे, पण माझ्या घरात आज पाण्याची वाटी ठेवायलाही धान्य नाही. माझा निर्जला उपवास आहे. मी तुम्हाला काय देऊ? कृपया माझ्यावर दया करा. तेव्हा साधू हसले, पण त्या हास्यात एक गंभीर गूढता होती. ते म्हणाले, रामराव, मला तुझ्या धनाची नाही, तर तुझ्या श्रद्धेची परीक्षा घ्यायची आहे. जर तुझी भक्ती खरी असेल, तर तू माझ्यासाठी तुझ्या घरातून सर्वात मौल्यवान वस्तू घेऊन ये. रामराव काही काळ स्तब्ध झाला. त्याचे सर्वात मौल्यवान काय होते? त्याचे कुटुंब? त्याची जमीन? त्याला काही कळेना. त्याने मनात विचार केला, महाराजांना भौतिक वस्तू नको आहेत. त्याने लगेच आत जाऊन पूजेच्या आसनावर ठेवलेले औदुंबराचे ते एकमेव सुकलेले फूल आणि तुळशीचे पान आणले आणि ते साधूच्या चरणांवर ठेवले. तो म्हणाला, महाराज, माझ्यासाठी या जगात या भक्तीच्या प्रतीकांपेक्षा दुसरे काहीही मौल्यवान नाही.
रामरावाची ही निष्पाप भक्ती पाहून साधूचे डोळे चमकले. ते म्हणाले, तुझ्या भक्तीने मी संतुष्ट झालो. आता माझे ऐक. तुझ्या घराच्या ईशान्य कोपऱ्यात जा. तिथून 7 पावले आत चाल. तिथे तुला भिंतीजवळ एक विशिष्ट चिन्हांकित दगड दिसेल. तो दगड उचल. रामराव दुर्बळ शरीराने आत गेला आणि त्याने साधूंनी सांगितलेल्या ठिकाणी जाऊन पाहिलं. त्याला तिथे एक जुना, मोठा आणि मध्यभागी थोडा खोलगट असलेला दगड दिसला. मोठ्या कष्टाने आणि महाराजांचे नामस्मरण करत त्याने तो दगड बाजूला केला. दगड बाजूला होताच त्याला जमिनीतून एक जुने मातीचे भांडे दिसले. रामरावाने ते भांडे बाहेर काढले आणि उघडून पाहिलं आणि त्याक्षणी तो अवाक झाला. भांड्यात असंख्य सोन्याच्या मोहरांचा ढीग होता. इतके सोने त्याने कधी स्वप्नातही पाहिले नव्हते. हा त्याच्या पूर्वजांनी घोर संकट काळात पुरलेला गुप्त खजिना होता, ज्याची आठवण फक्त महाराजांच्या कृपेनेच झाली. तो भांडे घेऊन जय गुरुदेव दत्त असा जयघोष करत बाहेर आला. पण दारात तो तेजस्वी साधू नव्हता. फक्त मंदिरात शांत सुगंधित चंदन आणि औदुंबराचा वास दरवळत होता. साधूंच्या जागी त्याने वाहिलेले औदुंबराचे फूल आणि मोरपीस चमकत होते. त्याच क्षणी जानकी धावत बाहेर आली. तिने मोहरा पाहिल्या आणि तिला महाराजांचा चमत्कार कळून चुकला. रामरावाने त्या धनाचा उपयोग केवळ स्वतःसाठी नाही, तर संपूर्ण गावासाठी केला. त्याने कोंडीबाचे कर्ज फेडले आणि त्यालाही नम्रतेने वागण्यास शिकवले. सर्वात महत्त्वाचे म्हणजे त्याने गावात दत्त अन्नछत्र सुरू केले, जिथे गरजू लोकांना रोज भोजन मिळू लागले. त्याने ज्या ठिकाणी सोन्याचे भांडे सापडले, त्या जागेवर एक पवित्र दत्त गुरुपीठ स्थापन केले. रामराव शेवटपर्यंत एक सच्चा दत्तसेवक म्हणून जगला. त्याची कथा आज श्रीमंगळ गावात केवळ एक कथा म्हणून नाही, तर श्रद्धा आणि दैवी कृपेचा जिवंत पुरावा म्हणून सांगितली जाते. दत्त जयंतीच्या दिवशी आजही लोक रामरावाच्या घराच्या दारावर येऊन महाराजांना भोजन अर्पण करण्यासाठी वाट पाहतात, कारण महाराजांना भक्तीशिवाय दुसरे काहीही नको असते, हेच रामरावाने सिद्ध केले. बोला श्री गुरुदेव दत्त.